Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सासवड पोलीस स्टेशनच्या वतीने सासवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारी गावे तसेच सासवड शहरातील सर्वच गणेशोत्सव मंडळातील पदाधिकाऱ्यांची गणपती उत्सव बैठक आज सासवड पोलीस स्टेशनमध्ये पार पडली. यावेळी सासवड प्रशासनाकडून मंडळांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. यामध्ये प्रत्येक मंडळांनी महावितरण, पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत, ध्वनी प्रदूषण याच्या सर्व परवानग्या घेणं बंधनकारक असून कोणत्याही जाती धर्माच्या धार्मिक भावना दुखावेल असे देखावे, बॅनर, फ्लेक्स लावू नयेत. स्थापना विसर्जन मिरवणुकीत आवाजाच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनांचे पालन करावे. उत्सव मूर्तीचे पावित्र्य राखण्यासाठी तसेच संरक्षण याकरता मंडळातील सर्व कार्यकर्ते उत्सवाच्या काळात हजर ठेवावेत. रस्त्यावरील वाहतुकीच्या संदर्भात गर्दीच्या अनुषंगाने सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. शेवटी गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये ठरवून दिलेल्या वेळेत विसर्जन करावे, अशा महत्त्वाच्या सूचना भोर विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, CO Chavan, Saswad police स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सहाय्यक निरीक्षक वैभव सोनवणे याचबरोबर सर्व गावचे पोलीस पाटील या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आगामी गणेशोत्सव काळात जो सण येणार आहे आपला, त्यानिमित्त मी पुरंदरचे सर्व जे नागरिक आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना सणासंदर्भात काही सूचना देतो. गणपती मंडळाने आवश्यक असलेले परवानग्या असतील, जे MSCB असेल किंवा PWD असेल किंवा इतर पोलीस परमिशन जे असेल, ते सर्व परवानग्या त्यांनी घ्याव्यात.
कोणी धार्मिक भावना दुखावतील यासोबत असे फ्लेक्स बॅनर्सला याचा वापर करू नये किंवा ते लावू नये. तसेच गणेशोत्सव काळात सासवड परिसरातील वाहतुकीचे रस्ते आहेत ते जास्तीत जास्त खुले राहावेत या अनुषंगाने सर्वांनी कारवाई करावी. तसेच स्थापना आणि विसर्जन मिरवणुका संदर्भात जे ध्वनी प्रदूषणाचे जे नियम आहेत ते सर्व गणपती मंडळाने पाळावेत. धन्यवाद.